देशात पाच रुग्णांना एच एम पी व्ही या विषाणूची लागण झाली आहे. यामध्ये कर्नाटकात तीन आणि आठ महिन्यांच्या बालकांना, गुजरातमध्ये अहमदाबाद इथं दोन महिन्याच्या बालकाला, तर तमिळनाडूमध्ये चेन्नई आणि सालेम इथं या विषाणूचे रुग्ण सापडले असल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. या तीन महिन्याच्या बालकाला रुग्णालयातून सुटी देण्यात आली असून आठ महिन्याच्या अर्भकावर अद्याप उपचार सुरू आहेत. दरम्यान हा एक सामान्य श्वसन आजार असून यात सर्दी आणि तापाची लक्षणं दिसून येतात. या आजाराचा विषाणू श्वसन मार्गाच्या वरील भागातल्या संसर्गाला कारणीभूत ठरतो. या अनुषंगानं केंद्रीय आरोग्य विभागानं एक परिपत्रक जारी केलं आहे. हा कोणता नवीन विषाणू नसल्याचंही स्पष्ट करण्यात आलं आहे. याबाबत आवश्यक दक्षता घेण्यात येत असून नाहक भीतीचं वातावरण निर्माण करण्याची गरज नसल्याचं आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे. नागरिकांनी खोकला किंवा शिंक येताना रुमालाचा वापर करावा, सार्वजनिक ठिकाणी खबरदारी घ्यावी, सॅनिटायझर किंवा साबणानं हात स्वच्छ धुवावेत, हस्तांदोलन टाळावं तसंच आजारी लोकांच्या संपर्कात येणं टाळावं असं आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे.